आज आहे कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अतिशय सुंदर आणि खास रात्र. कोजागिरी म्हणजे कोण जाग आहे असा प्रश्न विचारणारी ही रात्र. या दिवशी चंद्र सोळा कलांनी पूर्ण असतो आणि तो पृथ्वीच्या सर्वात जवळ येतो. त्यामुळे चंद्राच्या थंड शुभ्र किरणांचा आपल्या शरीर आणि मनावर खूप शांततादायी परिणाम होतो. वैज्ञानिक दृष्ट्या हे सिद्ध झाले की चंद्रप्रकाश आपल्या शरीरातील उष्णता कमी करतो, मन शांत करतो आणि झोपेचा दर्जाही सुधारतो. आपल्या परंपरेनुसार या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेली दुधाची खीर ही खाल्ली जाते. असं मानलं जातं की चंद्रप्रकाशाचा स्पर्श झाल्याने ती खीर पित्त संतुलित ठेवते, पचन सुधारते आणि आपल्या शरीराला थंडावा देते. म्हणूनच अनेक ठिकाणी आजच्या रात्री लोक छतावर किंवा अंगणात बसून गप्पा मारतात आणि चांदणं अनुभवतात. हीच रात्र म्हणजे शरद पौर्णिमा, पावसाळ्याचा शेवट आणि नव्या हंगामाची सुरुवात दर्शवणारी रात्र. निसर्ग पुन्हा एकदा नव्याने जागा होतो आणि हवामानही सुखद बनतं. म्हणून या आजच्या कोजागिरीच्या रात्री थोडा वेळ नक्की काढा, चंद्रप्रकाशात बसा, खीर खा आणि मनात एक सुंदर विचार ठेवा. जागं राहणं म्हणजे फक्त जागरण नव्हे, तर मनाने जागं राहणं, आभार मानणं आणि सकारात्मकता ठेवणं. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.